नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर MSF संदर्भात व इतर काही शासकीय योजना असो किंवा नोकऱ्या असो त्या संदर्भात आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आपण यापूर्वी MSFबद्दल खूप सारी माहिती व अपडेट या ठिकाणी आपण दिलेले आहे. तर अशीच एक नवीन माहिती या ठिकाणी मी घेऊन आलो आहे मित्रांनो. तर यामध्ये आपण बघणार आहोत की MSF जवानांना मिळणारे वेतन व इतर सुखसुविधा व भत्ते. तर जसं की मित्रांनो, आता या ठिकाणी जी आपली जवानांची पेमेंट वाढ झाली होती मित्रांनो, ती आता जवळजवळ त्या गोष्टीला एक वर्ष होऊन गेलं जी पेमेंट वाढ झाली होती. तर अजूनही काहींना याबद्दल कल्पना नाही आहे की पेमेंट वाढ झाली का काय, कारण मी या ठिकाणी मित्रांनो इतर नेट वगैरे या ठिकाणी बघितलं MSF संदर्भात, तर त्या ठिकाणी मित्रांनो अजूनही जी आपली जुनी पेमेंट असते त्या संदर्भातच माहिती मिळते. पण जी आपली पेमेंट वाढ झाली ती आपल्या सुरक्षा रक्षक जे आपले जवान सध्या कार्यरत आहेत त्यांना तर त्या संदर्भात माहीतच आहे. पण जे आता नवीन येणारे सुरक्षा रक्षक असो किंवा इतर काही लोक असतात जे आपल्या MSF संदर्भात नेहमी प्रश्न विचारतात की पेमेंट काय आहे काय नाही असं तसं, तर त्या संदर्भातच एक थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो. आणि पेमेंट वाढ ही कशी झालेली आहे आपली, पेमेंट वाढ होऊन आतापर्यंत जवळजवळ एक वर्ष झालं आहे. तर त्या संदर्भातच मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो बघूया. तर जसं की मित्रांनो तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर पण बघू शकता, तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळात कार्यरत असलेले सुरक्षाकर्मी यांच्या कंत्राटी वेतनात वाढ करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाने दिनांक 1/12/2023, म्हणजे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता 1/12/2023 पासून सर्व सुरक्षाकर्मींच्या मासिक वेतनात खालीलप्रमाणे वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे मित्रांनो 1/12/2024 पासून आपल्याला या ठिकाणी पेमेंट वाढ झाली आहे, जे बरेचशाला आपले जे सुरक्षा रक्षक असतात त्यांना माहीतच आहे, पण मी माहिती त्यांना सांगतोय मित्रांनो ज्यांना या संदर्भात अजून माहिती नाही आहे त्यांच्यासाठी सांगतोय मी. तर पेमेंट वाढ होऊन आतापर्यंत एक वर्ष या ठिकाणी जवळजवळ होत आहे किंवा पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पण स्क्रीनवर पण बघू शकता आणि पेमेंट वाढ ही कशी आहे काय आहे आणि इतर कोणकोणते भत्ते आहे तर या ठिकाणी तुम्हाला हे मी या ठिकाणी दाखवतो. आणि या तुम्हाला मी समोर मित्रांनो या ठिकाणी सॅलरी स्लिप जी असती ती पण मी या ठिकाणी दाखवणार आहे. तर थोडक्यामध्ये आपण इथे एक माहिती घेऊ मित्रांनो. हे बघा, सदर वाढ करताना ज्या आस्थापनावर हत्यारे सुरक्षा रक्षक व मुख्य हत्यारे सुरक्षा रक्षक नेमण्यात आलेले आहेत अशा प्रत्यक्ष शस्त्र हाताळले आहेत अशा हत्यारे सुरक्षाकर्मींना रुपये 1300 व मुख्य हत्यारे सुरक्षा रक्षकास रुपये 1500 एवढा शस्त्र भत्ता. म्हणजे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी भत्ता वगैरे बघू शकता. तर काय असतो, तर जे आपले जे सुरक्षा रक्षक असतात त्यांना या ठिकाणी म्हणजे आपण ज्यांना आर्म गार्ड म्हणतो मित्रांनो, त्यांना 1300 रुपये या ठिकाणी अतिरिक्त भत्ता दिला जातो. व जे आपले हेडगार्ड आहेत म्हणजे मुख्य सुरक्षा रक्षक असतात ज्यांना आपण आर्म हेडगार्ड असं म्हणतो, तर त्यांना या ठिकाणी बघू शकता 1500 रुपये या ठिकाणी अतिरिक्त भत्ता दिला जातो. अदा करण्यात येईल. तसेच सुरक्षा रक्षक संवर्गात निवड होऊन वाहन चालक या पदावर कार्यरत असलेल्या वाहन चालकांना पगाराव्यतिरिक्त प्रतिमहा रुपये 2000 रुपये व मोटरसायकल रायडर यांना 1500 रुपये. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, जे आपले फोर व्हीलर चालक जे असतात त्यांना या ठिकाणी प्रतिमाह पगाराव्यतिरिक्त 2000 रुपये अतिरिक्त या ठिकाणी देण्यात येतात. व जे आपले मोटरसायकल रायडर असतात या ठिकाणी बघू शकता, जे मोटरसायकल रायडर असतात मित्रांनो त्यांना या ठिकाणी 1500 रुपये पगार व्यतिरिक्त अतिरिक्त देण्यात येतात. आणि तसेच विविध आस्थापनेवरील हत्यारे दुरुस्तीकरिता आर्मोरर म्हणून नियुक्ती देण्यात आलेल्या सुरक्षाकर्मींना रुपये 3000 एवढा अतिरिक्त भत्ता या ठिकाणी देण्यात येतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 3000 रुपये कोणाला जास्त देण्यात येतात, तर जे आपले जे आर्मोरर असतात म्हणजे जे हत्यारे दुरुस्ती करतात मित्रांनो, आपले जे जे बंदूक वगैरे असतात त्यांची जे निगराणी वगैरे करतात किंवा दुरुस्ती वगैरे करतात त्यांना या ठिकाणी पगाराव्यतिरिक्त 3000 रुपये अतिरिक्त भत्ता दिला जातो. तर तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल पगाराव्यतिरिक्त इतर भत्ते कोणाला व कशा प्रकारे देण्यात येतात. तर समोर मी तुम्हाला या ठिकाणी सॅलरी स्लिप वगैरे दाखवतो. तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता. तर बघा या ठिकाणी इकडे तुम्हाला दाखवतोय, या ठिकाणी तुम्ही बघू शकता बेसिक सॅलरी या ठिकाणी 10,000 रुपये, HRA या ठिकाणी 40%, इथं बघू शकता HRA 40% म्हणजेच 5520 HRA. आणि या ठिकाणी व्हेकल अलाउन्स, तर आता या ठिकाणी जे आपले सुरक्षा रक्षक आहेत ते या ठिकाणी त्यांना ते मोटरसायकल रायडर नसणार, त्यामुळे इथं त्यांचं काही अलाउन्स वगैरे काही या ठिकाणी देण्यात आलेलं नाही आहे. आणि या ठिकाणी खाली बघू शकता वॉशिंग अलाउन्स, हे बघा इथं वॉशिंग अलाउन्स इथं बघू शकता 1580 रुपये. त्यानंतर इथं स्पेशल अलाउन्स DA या ठिकाणी 3800 रुपये, परफॉर्मन्स अलाउन्स वगैरे नाही. आणि या ठिकाणी तुम्ही टोटल सॅलरी बघू शकता. तर ग्रॉस सॅलरी या ठिकाणी किती मिळते तर तुम्ही बघू शकता 20,900 रुपये. आणि मित्रांनो अकाउंटला किती येते तर अकाउंटला येते 18,899. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल 2001 रुपये कुठं कटतात, तर तुम्ही इकडे बघू शकता. हे बघा याच्यामध्ये जर का मित्रांनो जे आपल्याला इतर सुट्ट्या देण्यात आलेले मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला 8 CL व 15 EL या ठिकाणी देण्यात आलेले आहे. म्हणजे त्या व्यतिरिक्त जर का आपण या ठिकाणी सुट्ट्या मारल्या, अबसेंटी मारल्या, तर त्या ठिकाणी आपले हे पेमेंट या ठिकाणी मायनस होते, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता अबसेंटीज अमाऊंट. आणि जर का आपण अर्ज वगैरे करून या ठिकाणी सुट्ट्या घेतल्या, EL असो किंवा CL असो, तर ते आपले त्या ठिकाणी पैसे वगैरे कटत नाही मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता ESIC 0.75% त्याचे 145 रुपये कटतात. आणि प्रोफेशनल टॅक्स म्हणजे मित्रांनो व्यावसायिक कर असतो, ज्याचे या ठिकाणी 200 रुपये कटतात. आणि EPF हा 12%, पगाराचे EPF हा 12% म्हणजे या ठिकाणी 1656 रुपये आपले PF कटतो. आणि टोटल जे आपल्या बँकेमध्ये जी अमाऊंट जमा होती मित्रांनो, टोटल या ठिकाणी 2001 रुपये मायनस होऊन टोटल आपल्या बँकेमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता नेट पेवेल, तर टोटल आपल्या बँकेमध्ये 18,899 रुपये या ठिकाणी जमा होतात. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो आपल्या MSF जवानांना कोणकोणत्या सुविधा, अलाउन्स आणि पेमेंट वगैरे काय आहे. तर आणि याच्या व्यतिरिक्त मित्रांनो अजून तुम्हाला सांगतो, तर तुम्ही या ठिकाणी बघितलं मित्रांनो सुट्ट्या वगैरे किती असतात, तर एक म्हणजे महिन्यातनं आपल्याला या ठिकाणी 4 साप्ताहिक सुट्ट्या, म्हणजे मित्रांनो हप्त्याला एक सुट्टी या ठिकाणी असते व त्या व्यतिरिक्त आपल्याला 8 CL व 15 EL या ठिकाणी असतात, म्हणजे त्याची काही आपलं पेमेंट वगैरे या ठिकाणी कट होत नसतं. म्हणजे एकूण 15 आणि 8 एकूण या ठिकाणी आपल्याला 23 सुट्ट्या ह्या महामंडळाकडनं देण्यात येतात. जे आपण या ठिकाणी जे आपल्या दीर्घकाळ रजा असतात त्या आपण 7, 8 किंवा 15 एकखट्टीसुद्धा या ठिकाणी घेऊ शकतो. आणि या व्यतिरिक्त मित्रांनो या ठिकाणी एक आरोग्य विमासुद्धा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी देण्यात येतो. तर तो आरोग्य विमा असतो मित्रांनो कोटक जनरल इन्शुरन्स या बँकेचा जो विमा असतो मित्रांनो, तो 2 लाखाचा विमासुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात येतो. व त्या व्यतिरिक्त ॲक्सिस बँकेचा 8 लाखाचा या ठिकाणी अपघात विमा व 40 लाख रुपयाचा, म्हणजे 40 लाखाचा जो धनादेश असतो मित्रांनो तो कशा स्वरूपाचा असतो, तर समजा ऑन ड्युटी जे आपले जवान असतात, जे जर त्यांची या ठिकाणी ऑन ड्युटी मृत्यू वगैरे झाली तर त्यांना त्या ठिकाणी 40 लाख रुपयाचा धनादेशसुद्धा देण्यात येतो. तर या सुविधा आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर अजून विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी 5 रँकपर्यंत प्रमोशनसुद्धा आपल्या या ठिकाणी मिळते. तर त्यामध्ये सर्वात अगोदर सिक्युरिटी गार्ड, त्यानंतर मित्रांनो हेड गार्ड, त्यानंतर SS म्हणजे सिक्युरिटी सुपरवायझर आणि त्यानंतर ASO म्हणजे असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर आणि त्यानंतर मित्रांनो सिक्युरिटी ऑफिसर म्हणजे SO. तर अशा प्रकारचे 5 रँक प्रमोशनसुद्धा या ठिकाणी मिळतात.
तर मित्रांनो, आपण आता ही सर्व माहिती बघितली, तर या ठिकाणी मला तरी वाटते अजून या ठिकाणी जवानांची पेमेंट वाढ वगैरे झाली पाहिजे व इतर सुविधाही त्यांना लागू करण्यात आल्या पाहिजे. आणि सुट्ट्या आहे मित्रांनो, सुट्ट्या पण या ठिकाणी कमीच आहे आणि म्हणजे आपल्या कुटुंबियांना वेळ वगैरे देण्याकरिता जवानांना या ठिकाणी सुट्ट्या वगैरे पण या ठिकाणी वाढवल्याच पाहिजे. या संदर्भात शासनाने या ठिकाणी खरंच या जवानांचा विचार केला पाहिजे, मला तरी असं वाटतं. आणि हीच विनंती करेल की या जवानांचा खरंच या ठिकाणी विचार करावा, कारण ते त्यांचे कर्तव्य वगैरे या ठिकाणी एकदम सुरळीतपणे व चांगल्या प्रकारे पार पाडत आहे. तर त्यांचं पेमेंट वगैरे या ठिकाणी वाढ झाली पाहिजे आणि सुट्ट्या वगैरे पण या ठिकाणी वाढ झाल्या पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू अशाच नवीन अपडेट आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. जय हिंद व जय महाराष्ट्र.